हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आज सकाळपासून व्हिडिओ शूट केलेला नव्हता, दुपारच्या नंतरनं शूट करायला घेतले. आता ना दुपारची एवढी जास्त थंडी वाजते ना, म्हणजे सकाळपासून तो रात्रीपर्यंत पाऊस कंटिन्युअसली पडतच राहतोय. त्याच्यामुळे घरामध्ये फरशी पण थंड होती आणि बाहेरची थंड हवा पण घरामध्ये येते. आणि नुसता पाऊसच नाही आहे बरं का, त्याच्यासोबत वारं पण सुटतंय खूप जास्त, त्याच्यामुळे खूप थंडी वाजते. म्हणून धनुष दुपारी अंगावरती घेऊन मस्त झोपलेला होता. झोपला म्हणजे TV बघत होता आणि उचलून सगळं इकडचं तिकडं सगळं टाकलेलं होतं. त्याला ती सवयच लागली. सगळी खेळणी घ्यायची, अवतीभोवती ठेवायची, खेळ खेळ खेळायचं आणि मग सगळं तसंच टाकून द्यायचं. पण 2-3 दिवसापासून मी त्याला सांगते की तू स्वतः स्वतः पसारा सगळा आवरून घ्यायचा म्हणून. सोफ्यावरती ह्याच्यावरती पसारा टाकलेला होता. धनुषा बहिणी जेव्हा त्याच्या बड्डेला आल्या होत्या ना, त्यावेळेस ते त्याची पर्स इथंच विसरून गेलेल्या होत्या. आणि धनुषला काय मग तेवढंच सापडते दिवसभर खेळायला. त्यातलं सगळं काढतो, खेळतो, खेळून झालं की परत आहे असं ठेवून देतो. इथं सगळं आवरून घेतलं आणि TVवरती मी सॉंग्स लावले होते. त्यातून मला एक आठवण झाली की नेमकं लॉकडाऊनच्या टायमिंगला ना सेम असंच माझी सिच्युएशन होती. म्हणजे हे लॅपटॉपवर त्यांचं काम करत बसायचे आणि मी अशी जसं ते कॅट बसले ना तशी मी त्यांच्याकडे बघत बसायची. आणि इतका मोठा किस्सा माझ्या लक्षात आहे ना लॉकडाऊन नंतरचा. म्हणजे लॉकडाऊन नंतर ना आम्ही मला वाटते पुण्यामध्ये आलो आणि त्याच्यानंतर हे ऑफिसचं काम करत होते आणि मी नेहमी अशीच बसायचे त्यांच्याजवळ, कारण कामं सगळी लवकर आवरायची आणि जेवण वगैरे काही निवांतच असायचं. आणि त्यांच्याजवळ बसलेले असताना त्यांना ऑफिसचा कॉल आला आणि मी त्यांच्यासोबत अशीच काहीतरी मस्करी करत होते. तर त्यांनी ना त्या कॉलच्या नादामध्ये अशीच पाठीमागं सरली आणि मला एवढ्या जोरात कानाखाली वाजवली ना, ते अजून पण माझ्या लक्षात आहे. आणि मला ते खूप आठवलं की खूप कसं तरी वाटतं की मी छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांचा त्यावेळेस मार खाल्लेला होता. आणि हे एवढं चालतंच, कारण मी तशीच मस्करी करत होते त्यांच्यासोबत. आणि ते कामाच्या टायमिंगमध्ये मस्करी केलेली त्यांना अजिबात पटली नाही. आणि मी म्हटलं की चल, माणसाचं आपल्यावर प्रेम आहे ना, तर आपण कसं पण वागू तो सहन करेल. पण असं नसतं बरं का, कामाच्या टायमिंगमध्ये त्यांच्यापुढं ते कामच असतं, त्याच्यामुळे बाकी काही गोष्टी त्यांना दिसत नाहीत. आणि त्यातली ती मस्करीसुद्धा त्यांना ती समजली नव्हती. आणि मारून झाल्याच्या नंतर ना मग मी जेव्हा रडायला लागले ना, तेव्हा त्यांनी मला समजावलं की अगं असं नसतं, कामाच्या वेळेस तुम्हाला त्रास देऊ नको. तेव्हापासून ते आत्तापर्यंत मी आठवत नाही मला की ते कधी त्यांचं ऑफिसचं काम करतायत आणि ते एकट्या रूममध्ये, म्हणजे त्यांना एका रूममध्येच मी बसून देते आणि आम्ही दुसऱ्या रूममध्ये बसतो. आणि आता माझं एवढं काही रिझन नसते, पण धनुष त्यांना त्रास देतो, त्यामुळे त्यांना सेपरेट रूममध्ये बसावंच लागतं. पण तेव्हा मी खूप जास्त हट्टी होते. तर चला आता ती गोष्ट गेली, पाठीमागेच गेली, तिथल्या तिथे सोडूनसुद्धा दिली आणि आता कामं करायला घेते. सासूबाई आत्ता आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी कांदे आणि लसूण आणला होता, जो की गावाकडून दिलेला होता. आणि लसूण घरचा खूप म्हणजे आता त्याचा स्मेल एवढा स्ट्रॉंग आहे ना की काही सांगायलाच नको. तो त्यांनी पातेसकटा तसाच आणलेला होता. तर मी म्हटलं आता ते पातेचं इतका सुकळा कुठं पसारा करून ठेवायचा, एकतर घर छोटं पडतं, म्हणून मी ना सगळं ते पात काढून घेतली, फक्त लसूण लसूण साईडला केला आणि मग सगळं एका चाळणीमध्ये भरून ठेवलं. म्हटलं 2-3 दिवस मी त्याला असंच बाहेर ठेवून देते, त्याच्यानंतर ना मग घरामध्ये घेता येईल. कांदे पण टबात भरून ठेवले होते. इथं संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला घेतली. रात्री असा विषय झाला ना की 2-3 दिवसापूर्वीचं चिकन होतं आणि धनुषने इतका हट्ट केला ना की ते त्याला खायचंच होतं आणि जास्त चिकन आणलेलं, त्यामुळे ते एक्स्ट्राचं शिल्लक होतं, त्यामुळे ते आम्ही समोर घेऊन बसलो होतो की खाऊ थोडंसं म्हणून, पण ते काहीच त्याला टेस्ट लागत नव्हती आणि धनुष काय ऐकत नव्हता. म्हणजे लहान मुलं असतातच हट्टी, त्यांना हवं असतं म्हणजे हवंच असतं. पण त्यांना म्हटलं की जाऊ दे आत्ता तो रडू देत त्याला, पण उद्या तुम्ही येताना चिकन घेऊन या म्हणून. आणि मग मी आधीच प्रिपरेशन केली होती. जेव्हा कांदा आणि लसूण मी बाहेर सोलून ठेवला ना, त्याच वेळेस एक्स्ट्राचा चिरून पण घेतला होता, लसूण सोलून पण घेतला होता. बाहेरच सगळी घाण केली, ती सगळी आवरलीसुद्धा आणि मग किचनमध्ये आले. कांदा पहिला भाजून घेतला लोखंडी तव्यामध्ये आणि म्हटलं खोबरं आहे माझ्याकडं भाजलेलं, कारण मी आधीच तशी तयारी करून ठेवलेली होती, कारण भाजलेलं खोबरं जास्त दिवस टिकतं. किती दिवसापासून वापरत होते आणि आज ऐन टायमिंगला संपून गेलं. मग परत खोबरं काढत बसले, ते किसलं आणि त्याच्यानंतर ना मग मसाला भाजला सगळा. तोपर्यंत कांदा एकीकडे भाजतच होता आणि कुकरला मी डायरेक्टली चिकन टाकणार होते शिजण्यासाठी, म्हणून मग मी फक्त डब्यामध्ये थोडासा भात लावला होता, कारण आमच्या घरामध्ये ना भात खाण्याचं प्रमाण कमी झाले. म्हणजे जो आपण म्हणतो ना पांढरा भात, तो एकदम आम्ही कमीच खातोय. खाल्ला तर आमचं जास्त करून खिचडी भात होतं किंवा बिर्याणी असं. बिर्याणी तर आता जास्त काही झालीच नाही, पण मोस्टली आता खिचडी भात सारखाच बनतो, त्यामुळे पांढरा भात खाणं होतच नाही. म्हणून थोडासा डब्यामध्ये लावला. इकडं मसाला वगैरे भाजून घेतला, तोपर्यंत हे ऑफिसवरून आले. आणि जेव्हा जेव्हा हे ऑफिसवरून येतात ना तेव्हा धनुष्य फिक्स झालेली जागा आहे की TV युनिटच्या खाली लपून बसायचं आणि तिथून मग त्यांना ते शोधतात आणि मग तो शांत बसून राहतो. आणि आज तर सांगत होता की मी येतोय म्हणून, आणि त्यांना ते बरोबर समजून पण गेलं होतं. पण माहीत असून माहीत नसल्यासारखं वागणं ना, ही ॲक्टिंग बऱ्याच जणांना जमत नाही बरं का. आता ह्यांना ती जमते, त्यांना सवय लागली, ते धनुष रोजच त्यांना तसा त्रास देतो. संध्याकाळी छान असं जेवण केलं, म्हणजे मसाल्यातलं चिकन बनवलं होतं, भाकरी, कांदा, असं मस्त पोटभर जेवण केलं आणि तो व्हिडिओ तिथं स्टॉप केला, कारण एकदम मोठा व्हिडिओ झालेलाच नव्हता. म्हणून म्हटलं 2 दिवसाचा आपण एकत्र व्हिडिओ करूयात.
नेक्स्ट डेला धनुष सकाळी सकाळी ना मस्त असं त्याचं काम करत बसलेला होता. म्हणजे आता स्कूलला तर सुट्टीच आहे, पण ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी त्याच्या सुरूच असतात. आज सकाळी नशीब मानलं की सकाळी सकाळी पाऊस नव्हता आणि आज सकाळी मी 9-9:30लाच कपडे धुवून टाकली होती, जेणेकरून दिवसभर सुकतील म्हणून. पण पडायचा तो पाऊस दुपारच्या नंतरनं पडलाच. इथं धनुचं त्याचं त्याचं काम सुरू होतं म्हणून म्हटलं चला आता आपला पसारा आवरून घेऊयात. घरातली लाईट गेली होती त्यामुळे काही शूट करता आला नाही. धनुसाठी आज नवीन रेसिपी शोधून काढली आणि ती बनवली होती, पण लाईट नसल्यामुळे मी शूट केलं नाही. माझं 2 टायमिंगचा चहा एकाच जागेवरती बसून झालेला होता, ते सगळं उचलून ठेवलं आणि ह्या गाडीचा नुसता घरामध्ये पसारा झाला आहे बरं का. त्याला तर ती काही एवढी व्यवस्थित खेळायचीच नसते, बाकीचंच त्याचं जास्त चाललेलं असतं. आता मला लवकरच गावाला जायचं आहे, परत अजून एका ठिकाणी जायचं आहे, घरी पाहुणे येणार आहेत आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये सगळ्या समजूनच जातील. मला 5 तारखेच्या नंतर मी जाणार आहे गावाकडं. त्याच्या आधी मला बरीचशी शॉपिंग करायची आहे, कशासाठी ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. इथं मी आवरायला घेत होते कारण हे ऑफिसवरून लवकर घरी येणार होते. 4-5 दिवसापासून म्हणजे सोमवारपासून आम्ही प्रयत्न करतोय की बाहेर जायचं बाहेर जायचं, पण रोज संध्याकाळी हे ऑफिसवरून येतात तर पाऊस पडत असतो आणि काल जायचं पाऊस नव्हता तर ते ऑफिसवरून उशिरा आले. अशा बऱ्याचशा गोष्टी सुरू आहेत. ऐन टायमिंगला सगळी कामं करावी लागत आहेत का काय मला समजत नव्हतं, पण आज चला पाऊस पण नव्हता आणि ह्यांना पण सांगून ठेवलं होतं की तुम्ही लवकरच ऑफिसवरून घरी या म्हणून. सो ते येणार होते, पण त्याच्या आधीच मी आवरून ठेवत होते. किचनमधलं माझं सगळं काम आवरलेलं होतं, म्हणजे चपाती बनवली होती, मटकीची भाजीसुद्धा बनवून तयार होती. भात काय आज मी बनवणार नव्हते, असं साधं सिंपल जेवण बनवून तयार होतं. त्याच्यानंतर मी स्वतःच आवरून घेतलं. हे आले, इतका अंदाज झाला होता त्यांना घरी यायला. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर जायला निघालो. नशीब आधीच पाऊस पडून गेलेला होता, त्याच्यामुळे पाऊस काय पडला नाही आम्ही बाहेर गेल्यानंतर. नाही तर म्हटलं वाटच लागणार. हे म्हणत होते रेनकोट घे, पण म्हटलं एवढ्या जवळ जायचं तर रेनकोट कशाला. आम्हाला काही साड्यांची शॉपिंग करायची होती, पण आमच्या बजेटमध्ये साड्या बसतात की नाही हे बघायसाठी पाठवलं होतं आम्हाला की आधी तुम्ही विचारून घ्या, त्याच्यानंतर मग आम्ही तिथं येऊ सगळेजण म्हणून. म्हणजे आत्ता गावाकडून सगळेच जण येणार आहेत, मम्मी पप्पा मावशी हे ते सगळेच. मग आल्यानंतर चॉईस करणार, फक्त आहेत का व्यवस्थित साड्या, बजेटमध्ये बसतायत का, ही सगळी चौकशी करून घेतली. घरामध्ये आता लवकरच एक जवळचंच लग्न आहे, म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीचंच लग्न आहे. सो त्याची काही तयारी सुरू आहे. आता माझी साडी तर पाहिजेच मला, म्हणजे चांगली साडी घ्यायची होती मला. म्हणजे एक चाललं आहे की घागरा घ्यायचा की साडी घ्यायची. घागऱ्याची पण अशी हौस माझी झालेली नाही आहे आणि इथं पण बऱ्याच साड्या होत्या आणि किंमत पण बऱ्यापैकी कमीच होती. मला जी हातातली साडी मी घेतली ना ती मला खूप जास्त आवडली, क्यूट वाटते, घातल्यानंतरनं पण छान वाटेल. आणि मला डार्क कलरच घ्यायचा आहे साडीचा, जेणेकरून ती उठून दिसावी. फेंट कलर काय एवढी जास्त उठून दिसत नाहीत. मी ही साडी बघितली, मला वाटते 3,500 का 4,000ला ही साडी आहे. विचार केला जर नाही मला घागरा पसंत पडला ना तर मग मी हीच साडी घेऊन टाकणार. बघू आता संडेला जाणारच आहोत आम्ही सगळेजण तिथं.
मग मम्मीला कोणती पसंत पडेल मग ती घेऊन टाकणार. त्याच्यानंतर माझं लक्ष घागऱ्यावरती वळलं, म्हणजे ह्यांची इच्छा आहे की तू घागरा घे. आधी नको बोलले त्याच्या आणि नंतर ना मग काय झालं काय माहिती, सो हो बोलले. म्हणून म्हटलं चला ट्राय करायला काय हरकत आहे. ह्याच्या आधी पण ट्राय केला, पण तेव्हा मम्मीसोबत व्हिडिओ कॉल सुरू होता, कारण मम्मीचं पण मत आहे, विचारलं पाहिजे तिला पण. म्हणून मग तिला व्हिडिओ कॉलवरती तो घागरा दाखवला आणि त्याच्यानंतर ना हा तर तिला पण खूप जास्त आवडला. दुसरा जो मी माझ्यासाठी बघत होते तो डार्क कलर आहे, असा मस्त ब्ल्यू कलर, त्याच्यावरती मस्त मोराची डिझाईन आहे. जर घेतले तर हे दोन्ही पण घागरे घेणार, एक माझ्या मामाच्या मुलीसाठी आणि एक माझ्यासाठी, असे दोघींसाठी पण चॉईस करून घेतले. जर कमी रेटमध्ये the less तर चालतंय. मला वाटते हा 4,500 का 5,000 रुपये ह्याची एकाची किंमत सांगितली, पण दोन घेतले तर कमी करून दिले तरच मग घेणार. त्याच्यावरती घरच्यांचं मत काय आहे ते बघणार आणि त्याच्यानंतरच मग चॉईस करणार. म्हणजे हे तर फिक्सच आहेत की घेतले तर हे दोन घेणार आणि दोन्ही पण घागरे माझ्यावरती खूप जास्त उठून दिसत आहेत. माझी इच्छा होती की अजून डार्क कलर पाहिजे होते, पण ह्यातला रेड कलर होता आणि बाकी मग असे वेगवेगळे कलर होते, ते काही मला पसंत पडत नव्हते. घालून बघितल्याच्या नंतर ना लुक खूपच क्यूट वाटत होता आणि छान आवरल्यानंतर ना तर मस्तच वाटेल. घागरा घेतला तरी पण मी साडीसारखाच त्याला वेअर करणार, असं वेगळं काही त्याच्यावरती हे करणार नाही. ब्लाऊज वगैरे पण मस्त होता, फुल डिझाईनचा आपण स्टिच करून घ्यायचं. साड्यांचं सगळं बघून आलो. त्याच्यानंतरनं म्हटलं आता नवरीसाठी ज्वेलरी बघूयात. असा तर विचार आहे की जी पार्लरवाली येणार ना तीच तिचं सगळी ज्वेलरी वगैरे घेऊन येणार, मेकअपचं सामान वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी. पण म्हटलं तरी पण आपण एक्स्ट्राचं काही असेल तर बघूयात, छान वाटलं तर. हा दुल्हन सेट बघितला, पण तो कॉस्टली पण होता आणि खूप हेवी पण होता असं मला वाटते, कारण घरामध्ये आमच्या एवढं हेवी चालणार नाही किंवा कोणालाच ते आवडणारसुद्धा नाही. हे साधे सिंपल होते. आता ह्यातलं बघू, आवडला जर नवरीला तर घेणार, नाहीतर मग नाही. आणि जर मेकअपवालीने आणलाच तर मग काही हरकतच नाही त्यात काय, साडीवरती जे सूट होईल मग तेच ते वेअर करणार. तरी पण म्हटलं आपण एक्स्ट्राचं जरा बघून घेऊयात कसं वाटतंय कसं नाही ते. ते सगळं बघितलं. त्याच्यानंतरनं मग आम्ही घरी आलो. घरी आल्या आल्या पहिल्यांदा जेवण करायला घेतलं, कारण भूक पण लागलेली होती. आज होता माझा उपवास. सो मग जेवण केलं आणि धनुषचं हे दुसरं आईस्क्रीम सुरू होतं बरं का. आज खूप दिवसातून तो आईस्क्रीम खात होता आणि त्याने आधीच 2 आईस्क्रीम खाऊन घेतले होते, म्हणून जेवण झाल्याच्यानंतर ना पटकन आम्ही दोघांनी पण आईस्क्रीम खायला घेतलं. कारण त्याचं असं असतं ना की आता तुम्ही खाऊन झाले ना, माझं खाऊन झाले ना, आता तुम्ही खाताय म्हटल्यानंतर तुमच्यातलं पण थोडंसं मला पाहिजे, म्हणून म्हटलं आपण पटकन आईस्क्रीम पण संपवून घेऊयात. आईस्क्रीम खाईपर्यंत माझे ताटं हे सगळं तिथंच होतं. आणि जेवण झाल्यानंतर ना सगळ्यात जास्त कंटाळा येत होतो म्हणजे हे सामान तिकडं परत नेऊन ठेवायचं आणि कोणच मदत करत नाही बरं का. जर जेवायच्या टायमिंगला जर केली तर मग मदत करतात, पण ठेवायच्या टायमिंगला अजिबात कोणी हलत नाही. सगळे जेवण करून आपल्या सोफ्यावरती निवांत बसतात.
आणि धनुषचं चाललं होतं अजून पसारा काढायचं, म्हणजे मी आहेच पाठीमागं आवरायला. सगळं इकडच्या घरामध्ये आणून ठेवलं. त्याच्यानंतर ना मग इकडचं आवरायला घेतलं, म्हणजे किचनवरचं. आधीच मी सगळं बऱ्यापैकी आवरलेलं होतं, पण आत्ता येताना थोडंसं सामान आणलेलं होतं, कारण संडेला येणार आहेत पाहुणे आणि मावशीच्या मुलीसाठी गडांगणसुद्धा करायचं आहे. आमच्याकडे गडांगण म्हणतात, कुठं कुठं केळवणसुद्धा म्हणतात, ते करायचं आहे. मग थोडंसं जे काही सामान लागणार होतं ना, म्हणजे नॉनव्हेजच बनवणार आहे, पण त्याच्यासाठी लागणारं सगळं सामान आणून ठेवलं, कारण उद्या आम्ही जाणार आहोत बाहेर. म्हणजे उद्या जाणार आणि सॅटर्डेला संध्याकाळी घरी येणार सगळेच आम्ही घरी, म्हणजे पाहुणे वगैरे जे कोण येणार आहेत ना ते आम्ही. मग संडेला जेवण बनवायचे खूप जास्त, म्हणून म्हटलं आधीच प्रिपरेशन करूयात. त्याच्यानंतर ना बाहेर पण जायचं आहे. आता बोलता बोलता मस्त इथलं सगळं आवरून घेते. जी काय भाजी होती ना तव्यामध्ये शिल्लक ती काढून ठेवली आणि लोखंडी तव्यामधली मटकीची आमटी इतकी टेस्टी लागते ना, त्यासोबत भाकरी पाहिजे होती, पण उपवास असल्यामुळे ना मी चपाती बनवलेली होती, त्यामुळे माझा एवढा काही जेवणाचा मूड नव्हता, पण भाकरी असते तर अजूनच पोटभर जेवण झालं असतं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असाल ना सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.